नमस्कार मित्रांनो, आता कणकवली स्टेशनच्या बाहेर मी इथे उभा आहे आणि आपण बघू शकता की कसा कणकवली स्टेशनला हा एअरपोर्टचा लुक जो असतो तो त्या पद्धतीचा एअरपोर्टचा हा लुक दिलेला आहे. पण शोकांतिका म्हणावी लागेल की याच कणकवली स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरती जर तुम्ही गेलात तर या कणकवली स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरती कुठल्याही प्रकारचे पत्रे जे आहेत ते लावण्यात आलेले नाही आहेत. म्हणजे आता तुम्ही ही समोर आलेली ट्रेन बघू शकता. या ट्रेनमधून उतरलेल्या प्रवाशांना जर समजा पाऊस आला, ऊन, वारा, पाऊस याच्यामध्ये तुम्हाला बिना पत्र्याच्या शेड खाली भिजत उभं राहायला लागतं. कोकण रेल्वे जी आहे ही सदानकदा वर्षाची 365 दिवस भरलेली असते. तिचं तिकीट जे आहे कधीही तुम्हाला कन्फर्म मिळत नाही. पण आज अशी अवस्था आहे की याच कोकण रेल्वेच्या बाहेर हा एवढा मोठा दिखाऊपणा दिसतोय तुम्हाला, पण याच प्लॅटफॉर्मवरती जर तुम्ही गेला तर तिथे साधारणतः प्रवाशांना उभं राहण्यासाठी एक साधी शेड नाही आहे. ही जी कोकण रेल्वेचे जे तिकीट विकून जे पैसे येतात ते नेमके कुठे जातात, ही कोकण रेल्वेची खरं तर एक शोकांतिका म्हणावी लागेल.